नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज दहावीचा पेपर आहे, त्यामुळे आमचं कॉलेज लवकर सुटलं आहे. तर जाऊया आता वरती डेपोमध्ये, ST लागेल. आमची ST तर 12:30ची आहे, पण आता लवकर जायचं आहे. थोडे बाजारपेठ फिरूया राजापूरची.
नाही. चलो.
हे बघा माझ्यासोबतचे सर्व माझे मित्र. तर दहावीच्या माझ्याकडून परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.
हा, तू चालता ना.
चाललो आम्ही आता वरती डेपोमध्ये. ते बघा, नवजीवन कॉलेजच्या समोरच हा रस्ता आहे, चौर रस्ता म्हणून. इकडून आम्ही वरती डेपोत जातो आहे. हे बघा, माझ्यासोबतचे सर्व आहेत. चला भेटूया वरती गेल्यावर. आता थोडा चढाव आहे हा बघा. तर चला वरती जाऊया आता.
मेहंदी दाखव मित्रांनो, आता मेहंदी बघा. समीरा मॅडम काढत आहे श्वेता मॅडमच्या आता.
कॉलेज सोडून इकडे.
कॉलेज सुटलं आहे आज लवकर.
अरे दाखवता माका नको घेऊ शकता तू. मेहंदी बघायची आहे मित्रांनो.
इथे थोडं बसलो होतो मित्रांनो, आता चाललो आहे वरती. खूप चढाव आहे बघ. आता इकडे घेतला आईस्क्रीम वगैरे खाऊन झालंय, थोडी विश्रांती घेतली आहे. आता पोरी बघा कॉलेज.
गौरी हाय कर, गौरी हाय कर, हाय कर.
हाय बघ पियुष, पाठी बघ.
हे असतात ना पोलिसांकडे, हे असतात ना गौरी.
तर पोचला आता वरती आम्ही नाक्यावर.
पाहू शकता तुम्ही, खाली पाठी दाखव. इथे पोरी बसलेले आहे.
म्हणून आपली लालपरी डेपोतून सुटली आता. कोणती आहे रे? जैतापूर आहे.
राजापूर, जैतापूर.
तुम्हाला आता डेपो जाऊन दाखवतो.
दाखवतो.
तर चला मित्रांनो, जाऊया डेपो.
काय माहोल आहे तो.
आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला. मित्रांनो, पोचलो आपण आता डेपोत. तर बघूया.
एक पण ST लागली नाही रे.
डेपोत एक पण ST नाही.
त्या बाजूला जाऊया, त्या बाजूला.
मित्रांनो, एका गाड्या आहेत डेपोत, पण लागली तर एक सुद्धा गाडी नाही अजून. टायमिंग अजून व्हायचं आहे. 10वीच्या परीक्षेमुळे लवकर कॉलेज सुटलं आहे. मित्रांनो, चाललं आहे आता मित्राचा पास काढण्यासाठी, तर बघूया.
अरे आर्यन काय गेलो, हा ब्लॉग बनवता रे. आर्यन बाबा, मी तिथे काय ब्लॉग बनवतो.
मित्रांनो, पास भेटला हा बघा.
हे 200 कसे पुढे
तर चला जाऊया आता.
उलटो दिला वाटता. बस ना.
चल. ST लागायला सुरुवात झाली आहे. थोड्याशा आता आमची पण ST लागेल आता सागवे शिरसे. तर काही ST लागलेत आता इकडे.
तर का मित्रांनो, यांचं चॅनल लय जोरात चालू आहे आता सध्या, हवा यांचीच आहे कोकणामध्ये. पण मित्रांनो, खरंच यांना पण सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्रायबर केल्याशिवाय जाऊ नका बरं का. आणि चांगले चांगले व्हिडिओ असतात. नवीन पिढी आपली चालू आहे, नवीन यंग मित्र आहेत सगळे, सगळे जोडीदार पण याचे लयच भारी आहेत, चिकने फूड असे क्यूट आहेत, क्यूट गर्ल सारखे काम आहे यांचं.
हां हां
पण नक्कीच तुम्ही सपोर्ट करा आणि छान छान व्हिडिओ असतात.
हां,
तर मित्रांनो, खरंच आपल्या नवीन मुलांना आणि नवीन चॅनलला पण चांगली तुम्ही सपोर्ट केला पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि यांची भेट झाली, खूप छान वाटलं.
हां, हो, हां हां, ठीक आहे, चला.
असंच भेटत चला, नाश्ता वगैरे करत जावा खर्चा पाणी.
ठीक आहे, thank you sir.
Thank you thank you. आता आपली ST आली आता, चला जाऊया.
अनन्या अनन्या ग अनन्या, सावध हो जरा. अनन्या ग अनन्या, सावध हो जरा. सुरांची महाराणी, महाराणी तोंड बघा सुरा.
ST आली आपली आणि एक आले.
गौरी सेलिब्रिटी का भेटला आम्ही आता 3 लाख बघ, एका भेटला.
हे बघ चिंगू, लवकर कर, दाखव दे लवकर.
फोटो बिटो काढून घेतला, फोटो काढला बघ, व्हिडिओ बघ आमचो.
फॉलोअर बघा 3,00,099 के. हा
आता व्हिडिओ बघ. नमस्कार मित्र.
ते ना टाकला आमचे हिला कसले व्हिडिओ बनवता.
4 लाख होऊन गेले.